Majha Solapur news channel.
सासरच्या जाचाला कंटाळून माळशिरस तालुक्यात तांदुळवाडी येथे अनिता सचिन सुरवसे वय तेवीस या विवाहितेने रविवारी दुपारी विहिरीत उडी ठोकून आत्महत्या केली. सायंकाळी उशिरा हा प्रकार निदर्शनास आला. या प्रकरणी वेळापूर पोलिसांनी नवरा, सासू, दोन नंदा अशा चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अनिताचे वडील अर्जुन सुखदेव माने, राहणार दसूर, यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्राकडील माहितीनुसार अनिता हिचे लग्नानंतर एक वर्षातच वाहनासाठी पैसे आणावेत आणि दोन मुलीच आहेत, मुलगा हवा म्हणत दवाखान्याचा खर्च आण म्हणून सासरच्या लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून घराजवळील विहिरीत उडी मारून तिने आत्महत्या केल्याचे तिच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती सचिन पांडुरंग सुरवसे, सासू कोंडाबाई पांडुरंग सुरवसे, ननंद शुभांगी राजेंद्र भोसले राहणार धायटी, ननंद पाली दत्तात्रय महाकाळ राहणार वासुद अकोले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून गुन्ह्यातील चारही आरोपींना अटक करून माळशिरस येथील न्यायालयात हजर केले असता एकवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. पुढील तपास वेळापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भाऊसाहेब गोसावी करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.